विमानसेवेचे वेळापत्रक कोलमडल्यामुळे देशभरात इंडिगो विमान कंपनीविरोधात प्रवाशांचा रोष वाढत असून अनेक विमानतळावर मोठ्या प्रमाणात गोंधळाचे वातावरण निर्माण झाले आहे. रविवारी अशी स्थिती फ्लाय 91 कंपनीविरोधात सोलापूर विमानतळावर पाहायला मिळाली. 2 तासाहून अधिक वेळ विमानाची प्रतीक्षा करणाऱ्या प्रवाशांना सायंकाळी 4:30 वाजता गोव्याचे विमान रद्द झाल्याची माहिती मिळताच वेटिंग रूममध्ये बसलेल्या प्रवाशांनी कंपनीच्या कर्मचाऱ्यांविरोधात गोंधळ सुरू केला. गोंधळ घालणाऱ्या प्रवाशांमध्ये सोलापूरसह विजयपूर, लातूर आणि गुलबर्गा येथील प्रवाशांचा समावेश होता. फ्लाय 91 कंपनीकडून मिळालेल्या माहितीनुसार रविवारी दुपारी एकूण 56 प्रवासी सोलापुरातून गोव्याकडे जाणार होते. 1:30 वाजेपासून प्रवासी विमानतळावर दाखल झाले होते. दुपारी 2 वाजून 55 मिनिटांनी विमान उड्डाण घेणार होते. मात्र तांत्रिक कारणामुळे गोव्याहून सोलापूरकडे येणारे हे विमानच रद्द झाल्याने पुढील उड्डाणही रद्द करण्यात आले.